अरे बाईट लांब लांबून घ्या ना थोडा, काढून तरी द्या लोकांना.
इथं एक तर तुम्ही द्या ना, तो गव्हर्नमेंट सर्वंट आहे, त्याला आतमध्ये टाकून दिला तुम्ही, काय संबंध नाही त्याचा?
ए होम खाली रे.
काय झालं, काय झालं नेमकं काय झालं?
काय हो, आरोपींना सह्या घेण्यासाठी गेलो तर मग तुम्ही तुमचं काम करा, इथून निघा म्हणून. हा गव्हर्नमेंट सर्वंटला तुम्ही आतमध्ये टाकलेलं आहे.
वकीलपत्र
हा.
काही कारण नसताना वकीलपत्रावर सह्या घेताना पोलीस प्रशासनाला सह्या घेऊ नका
याच्यामध्ये सह्या घेताना तो बोलतो तुझं रुबाब करताय तिथं पोलीस लोक. एक तर तुम्ही सर्वसामान्य लोकांवर गुन्हे दाखल करता,
हा.
आता याची बूम खाली घे, बूम खाली घे, बूम नाही लावला.
हा त्यांचा संबंध नाही तरी त्यांच्यावर तुम्ही गुन्हे दाखल करता.
आणि आरेरावीची भाषा करतात पोलीस.
अरे रावीची भाषा करता इथे. आम्ही काय बोललो का वाईट त्यांना? आम्ही सह्या घेतोय, त्यांना बेल करण्याचा प्रयत्न करतोय. असं पण नाही आम्ही पैसे घेतोय, मोफत करतोय का?
नाही, पण काल काल जी झालेली घटना आहे गंभीर आहे. जवळपास सात ते आठ तास रेल रोको केलेला आहे. त्यामुळे हे सगळं आता टेक्निकली गोष्टी चालू आहेत.
पण कशामुळे झालं मला सांगा, कशामुळे झालं? तुम्ही जर बारा तास डिले केला त्याच्यामुळे झालं ना.
पोलिसांच्या दिरंगाईमुळे झाले, पोलिसांच्या दिरंगाईमुळे झाले, प्रशासन चुकीमुळे झाले.
पोलिसांनी जर केलं नसतं ना बारा तास, कशाला झालं असतं? कोण आले असते रस्त्यावर? तुम्ही एकच एकच गोष्ट पकडताय, पण त्यांची चुकी तुम्ही मान्य करत नाही का?
पोलिसांच्या
नीचे नीचे.
ॲक्च्युली मी सह्या सह्या घ्यायला गेलो होतो आरोपीच्या, त्याच्यामध्ये काही आरोपी, काही दोन आरोपी आहेत ते गव्हर्नमेंट सर्वंट आहेत. तर मी त्यांच्या सह्या घ्यायला गेलो तर तिथले एक कॉन्स्टेबल होता, तो मग मी त्यांना म्हटलं फक्त साहेब तुम्ही हे उघडा आणि मी सह्या घेतो, नाही तर तुम्ही घेऊन द्या. मी एवढं बोललो तर तो म्हणतो तू कोण आहे, इथं तुम्हाला अधिकार नाही उभं राहायचा, अशा आरेरावीच्या भाषा माझ्याशी केल्या त्यांनी. आणि त्याच्यामुळे मला माझा संताप अनावर झाला. एक तर तुम्ही सर्वसामान्य लोकांवर गुन्हे दाखल करता, त्याच्यात नॉन बेलेबल गुन्हे तुम्ही दाखल करतात, वरून तुम्ही सांगतात की आम्ही जे आंदोलक आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार नाही. मग आज तुम्ही काल रात्री तुम्ही गुन्हे दाखल कसे केले? अजून तुम्ही तीनशे लोकांवर गुन्हे दाखल करणार, हे देखील आम्हाला आता माहिती पडलं आहे. त्यामुळे यांच्यावर कायदेशीर कारवाई करा पोलीस प्रशासनावर, माझी एवढीच म्हणणं आहे.
आम्ही शासनाला विनंती करतो की हे गुन्हे परत त्वरित मागे घेण्यात यावे. पोलीस प्रशासनाची निष्क्रिय आहे. तिथल्या senior P H advocate Priyesh Jadhav.
हे तेरा तारखेला झालेलं होतं, मला सांगा पंधरा तारखेला मुख्यमंत्री येणार म्हणून तुम्ही या गोष्टी दाबून ठेवल्या.
Actually आता वकीलपत्र आम्ही सहाय्य घेत होतो आरोपींच्या, परंतु त्यांनी विरोध केला, कशाला सहाय्य घेतात, आणि आरेरावाची भाषा केलेली आहे. ही प्रशासनाचा आम्ही धिक्कार निषेध करतो. हे असे चालू शकत नाही.
आम्ही निषेध करतो, या पोलिसांचा पण निषेध करतो.
तुम्ही ऑलरेडी त्या मुलींवर अत्याचार झाला आहे आणि त्या परत तुम्हाला त्या गोष्टी सेन्सिटिव्ह आहेत हे देखील तुम्हाला माहीत नाही की मी आम्ही पक्षकार म्हणून पक्षकाराला त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांचे वकीलपत्र सही करतो.
इथे एक तर आम्ही
एक तर ऑलरेडी सेक्शन लावला नॉन बेलेबल, त्यांची काय चुकी होती त्या आंदोलनामध्ये सहभागी व्हायची? चुकी एवढीच आहे की त्या मुलीला न्याय मिळावा हाच त्यांचा दृष्टिकोन होता. परंतु इथे पोलीस प्रशासन आम्हावर दबाव आणते, आम्हाला सह्या करून देत नव्हे नव्हते म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर आरेरावीची भाषा झालेली आहे. ही चुकीची आहे. या अगोदर जर का ऑफेन्स लवकर रजिस्टर झाला असता, तेरा तारखेलाच इन्सिडेंट माहीत होता. शाळा प्रशासन पण दोषी आहे आणि पोलीस प्रशासन दोषी आहे, त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. जी एस आय टी इन्व्हेस्टिगेशन केलेली आहे, हायकोर्टाने देखील निदर्शन दिलेले आहेत, त्यांनी आता या सखोल चौकशी केली पाहिजे. मी विनंती करतो.